नवीन शिक्षकाने दुपारच्या सुट्टीत मैडमला ऑफिसमध्ये एकटं बघून तिथेच तिच्यासोबत एक तास. मॅडम पण काही न बोलता नवीन शिक्षकासोबत ऑफिसमध्ये नको ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आजची कथा एका शिक्षकाची आणि मॅडमची आहे. नवीन शिक्षक तिथे आला होता. दोन तीन दिवसात त्याने एका मॅडमला त्याच्याकडे आकर्षित केले आणि एक दिवस तर दुपारी असं काही घडलं. एका छोट्या खेडेगावात एक लहान मुलांची शाळा होती. गाव खूप लहान होते. शाळेत फक्त त्याच गावातील मुले होती. शाळा सातवीपर्यंत असेल. तिथे शिकवायला मॅडम होत्या चार पाच आणि एक दोन शिक्षक. मानसी तिथे शिक्षिका म्हणून पाच सहा महिन्यापासून होती. ती बाकी शिक्षिकापेक्षा दिसायला छान होती. सर्व तिला मानसी मॅडम बोलायची. काही महिन्यानंतर तिथे एक नवीन शिक्षक आला होता. तो तर तरुण मुलगाच होता. म्हणजे नुकतेच शिक्षक शिक्षण पूर्ण करून तो शाळेवर आला होता आणि तो तिथे त्या गावात नवीन होता. पहिल्या दिवशी त्याची इतर शिक्षिका आणि शिक्षक यांच्यासोबत ओळख झाली. त्याला पहिल्या दिवशी मानसी मॅडमला बघून एकदम छान वाटले. नवीन शिक्षक आता जास्त करून मानसी सोबत बोलत होता. तो तिला काहीतरी विचारत असे आणि बोलायचा बहाणा करत असे. मानसी मॅडमला तर अगोदर वाटलं की असंच बोलत असेल, पण नंतर नंतर तो मानसीची तारीफ पण करू लागला. तो मानसीला म्हणायचा, मॅडम तुम्ही खूप सुंदर दिसता, तुमच्यासारखं सौंदर्य मी कुठेही बघितलं नाही. रोज पण तो शिक्षक मानसी मॅडम सोबत असं बोलायचा की मानसी मॅडम पण कधी कधी विचारात पडायची की हा का बरं एवढी तारीफ करत असेल. तो तर तिला एकदा असं बोलला की मानसी मॅडमला आता समजलं होतं की इतकी तारीफ तो का करत आहे आणि त्याचं तसं काही बोलणं मानसीला पण आता बरं वाटू लागलं आणि ते दोघे आता. नवीन शिक्षक कधी कधी तर खूप विचित्र वागत होता मानसी मॅडम सोबत, तरी पण मानसी मॅडम काही बोलत नसे. त्याला वाटलं की आपण काही पण मानसी मॅडम सोबत. एक दिवस दुपारी मानसी मॅडम ऑफिसमध्ये होती. सर्वजण जेवायला गेले होते दुपारच्या सुट्टीत. नवीन शिक्षक ऑफिसमध्ये आला आणि त्याने बघितले की सर्वजण जेवायला गेले आहे आणि मानसी मॅडम एकटीच आहे ऑफिसमध्ये.
ऑफिसचा दरवाजा बंद करून तो मानसी मॅडम सोबत तिथेच एक तास ते दोघे ऑफिसमध्ये होते. मानसी मॅडम पण काही नाही बोलता नवीन शिक्षकासोबत एक तास ऑफिसमध्ये. थोड्या वेळाने ऑफिसचा दरवाजा उघडला आणि त्यांनी बघितले की दरवाजासमोर बाकी सर्वजण उभे होते आणि त्यांना सर्व माहिती झालं. दुसऱ्या दिवशी त्या दोघांना पण शाळेतून काढून टाकले. मानसी मॅडमला पण आणि नवीन शिक्षकाला पण तिथून काढून दिले होते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.